कणिक.
गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. Welcome to my YouTube channel. तर आज पावसाने तर हद्दच पार केली, म्हणजे पाऊस आज थोडा जोरातच येत आहे आणि सकाळपासून येत आहे नॉनस्टॉप. मला तर वाटून नाही राहिला की हा उन्हाळ्यासारखा राहू दिला, पावसाळा करेलच, पावसाळा करेल. बघू शकता. तर आता निघाली एकदम कडक ऊन, बघू शकता, जास्तच कडक ऊन आहे. आता होईल गरमी बहुत. घरी येतो, खूप जास्त गरमी होईल आता. ब्लॉगला माझ्या सबस्क्राईब करा यार प्लीज. म्हणजे भाऊ ते कणसाईला बराबर पार्लेजी वापले का?
हो, वापले ना, बावीस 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 आहे ना देखभाल.
अच्छा, पाणी वगैरे दिलंच बरोबर? म्हणजे कणसाईला काही पार्लेजी लागले बरोबर, काही काही पोळ्या सकट लागले का बिना पोळ्याने लागले?
नाही, बिना पोळ्याच्या झेले पॅकिंग करावं लागते ना.
तेच तर म्हणलो मी. आणि ते काम ते खांडी बराबर बांधला?
हो, पाणी बांधलं.
पाणी नव्हता एक त्या बांधलं.
हो, त्या बोरमधून नाही का उसाचा रस निघते ना बरोबर?
हो.
बस तोच पाहिजे. पार्लेजी आम्हाला विकायचा आहे मग नंतर. तर पोळ्या लाटावं लागते मित्रांनो, थोडसा आईला मदत करावं लागते. पोळ्यावर झुमकर, पोळ्या
रोजच रोजच मदत करते हा.
बघू शकता मला पोळी लाटता येते.
फक्त व्हिडिओसाठी, फक्त व्हिडिओसाठी.
हा व्हिडिओ साठीच लाटून राहिला फक्त.
त्याच्याकडे लक्ष नको द्या. तर पोळी लाटाच्या वेळेस कसं आहे, बेलना असा पकडावा लागते, समजला? बेलना असा पकडावा लागते असा. अरे
अबे ते वाकडी झाली.
बघ आता, पोळी लाटणे बहुत सोपी आहे.
कुकिंग विथ बंटी कमाने.
कुकिंग तुम्ही म्हणत असाल तर मी कुकिंगचा एक चॅनल खोलू शकतो. तर कसं आहे, पोळी लाटायला अनुभव लागते.
अनुभव नाही बे, हात लागते.
मी जेव्हा लहान होतो एका दिवशी, तेव्हा मी पोळ्या लाटायचं काम करत होतो.
दोन दोन आहेत ना.
तर बघू शकता मला पोळ्या हा इकडे लाटता येते. आणि पुन्हा एकदा आपण
कणिक.
कणिक आणि हा असा आणि पोळी जमते मला, तसं काही नाही.
टाक टाक बे, ते लागतात लागते.
तावा गरम झाल्याने आपण यांना उचलू शकतो. तर याला काय म्हणतात रे?
का म्हणता? माहिती नसते, माहिती नसते, कुकिंगच करतो म्हणजे.
सरोता.
पलटा पलटा.
या. आणि पोळी फुगवाची वेळ आली, असा पकडायचं.
जोरात आता गॅस.
जमते. तर मित्रांनो, पोळी अशी बनवायची आहे. सगळ्यांनी शिकून घ्या पोळी. लाईक सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा. तेथपर्यंत मी लॉलीपॉप खातो.